पुण्यात गोळीबाराच्या घटना घडत असताना पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीत देखील गोळीबाराची घटना घडली आहे. चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांना पोलीस उपनिरीक्षकाने हटकल्याने चोरट्यांनी थेट गोळीबार केल्याची घटना तळेगाव दाभाडे येथे घडली आहे. ही घटना गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. गोळीबार केल्यानंतर आरोपी दुचाकीवरून पसार झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे येथील लिंब फाट्याजवळील कॉलनीत पोलीस उपनिरीक्षक श्याम शिंदे यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. शिंदे हे तळेगाव MIDC police ठाण्यात कार्यरत आहेत. दरम्यान घराच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी श्याम शिंदे कॉलनीत आले होते. त्यावेळी कॉलनीतील एका बंद बंगल्याच्या बाहेर एक संशयित थांबल्याचे आढळून आले. संशयिताने तोंडाला मास्क लावला होता. श्याम शिंदे यांनी त्या व्यक्तीला हटकले. तू कोण आहेस, इथे कशासाठी आला आहेस, कोणाकडे आलायस, कोणाला भेटायचंय असं संशयिताला विचारले. त्याचा राग आल्याने त्याने शिंदे यांना उर्मट उत्तर दिले. ए चल, तू मेरा काम कर, मैं अलग टाईप का इंसान हूँ असे म्हणत तो त्यानंतरही श्याम शिंदे यांनी त्यांच्याकडे विचारणा केली. त्यावेळी त्याने खिशातील पिस्तूल बाहेर काढून शिंदे यांना दाखवले. शिंदे यांनी आरडाओरड केला, चोर आले, चोर आले असे म्हणून त्यांनी कॉलनीतील इतर लोकांना बोलावले. त्यांचा आवाज ऐकून बंगल्याच्या आत असलेला एक चोरटा बाहेर आला. त्याने भिंतीवरून उडी मारली आणि बाहेर थांबलेला त्याचा साथीदार असे दोघे दुचाकीवरून पळून जाऊ लागले. त्याचवेळी कॉलनीतील काही जण त्या ठिकाणी आल्याने दुचाकीवरील संशयितांनी त्याच्या पिस्तुलातून एक गोळी जमिनीवर झाडली. त्यानंतर दोघेही दुचाकीवरून पळून गेले. घटनेबाबत पोलीस उपनिरीक्षक श्याम शिंदे यांनी तळेगाव दाभाडे पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक आयुक्त देविदास घेवारे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली.